नमस्कार, मुंबई तकच्या लाईव्ह बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी अनुजा, आपल्यासोबत आहेत मुंबई तकचे संपादक साहिल जोशी. आजचा आपला चर्चेचा विषय आहे तो म्हणजे की अजूनही या सरकारमध्ये एकनाथ शिंदे हे Ajit Pawar यांना कुठेतरी वरचढ ठरतायत का? आणि हे म्हणण्याचं कारण म्हणजे नुकताच एक झालेला निर्णय की ज्याच्यामध्ये जसं आपण गेल्या सरकारमध्ये पाहिलेलं होतं, ज्यावेळेला एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री होते आणि devendra fadnavis आणि Ajit Pawar हे उपमुख्यमंत्र्यांच्या भूमिकेमध्ये होते, त्याच वेळेला ज्या फाईल्स जायच्या त्या पहिले अजित पवारांकडे जायच्या आणि त्याच्यानंतर त्या devendra fadnavis यांच्याकडे जायच्या आणि मग त्या एकनाथ शिंदेकडे जात होत्या.
नमस्कार, मुंबई तकच्या लाईव्ह बुलेटिनमध्ये आपल्या.
आता क्रम थोडा बदललेला आहे, अर्थात भूमिका सुद्धा बदललेल्या आहेत आणि आता सुद्धा Ajit Pawar यांच्या फाईल्स या पहिले एकनाथ शिंदे यांच्याकडे जाणार आणि एकनाथ शिंदेकडनं नंतर devendra fadnavis यांच्याकडे जाणार आहेत. सो याबद्दल आपण म्हणजे हे काही फक्त एकच उदाहरण नाहीये, तर आपण मधल्या काळामध्ये सुद्धा अशी काही उदाहरणं पाहिलेली आहेत. अगदी आपण मंत्रिमंडळ सुद्धा जर पाहिलं तर मंत्रिमंडळामध्ये सुद्धा राष्ट्रवादीपेक्षा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे जास्त मंत्री हे देण्यात आलेले आहेत आणि त्याच्यानंतरच लगोलग जो वाद झालेला होता तो होता पालकमंत्री पदाचा, की ज्याच्यामध्ये रायगडचं पालकमंत्रीपद हे अदिती तटकरे यांना देण्यात आलं. ज्या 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 वेळेला खरं तर मुख्यमंत्री हे परदेशात होते, ते दावोसला गेलेले होते, तिकडे महाराष्ट्रात कशा जास्तीत जास्त गुंतवणुका येऊ शकतील याच्यासाठी तिथे प्रयत्न सुरू होते. पण त्याही सगळ्या दरम्यानमध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला किंवा किंबहुना आपण थेट म्हणू शकतो की भरत गोगावले यांना तो निर्णय पटला नाही आणि इकडे रायगडच्या पालकमंत्रीपदासंदर्भातला निर्णय जो आहे तो तिकडनं एक प्रकारे दावोसमधनं घेण्यात आला की ते पालकमंत्रीपदाला स्थगिती देण्यात आली आणि अजूनही ते पालकमंत्रीपद हे ठरलेलं नाहीये. त्यामुळे अशा अनेक गोष्टी आहेत ज्याच्यातनं हे अर्थ काढता येऊ शकतात की जरी एकनाथ शिंदे हे नाराज आहेत याच्या जरी चर्चा या मधल्या काळामध्ये सुरू असल्या तरी सुद्धा त्यांची नाराजी शमवण्याचे सुद्धा प्रयत्न बऱ्याचदा होतात आणि अजूनही प्रॅक्टिकल अलायन्सपेक्षा जो नॅचरल अलायन्स आहे त्याला जास्त प्राधान्य किंवा त्याच्यासोबत जास्त जवळीक असल्याचं सुद्धा आपल्याला इथे पाहायला मिळतं. याच अनुषंगाने आपण चर्चा करणार आहोत. तुमचे सुद्धा याबद्दलचे काही प्रश्न असतील कॉमेंट बॉक्समध्ये जरूर तुम्ही विचारू शकता आणि मतं असतील तर ती सुद्धा मांडू शकता. आणखीन तुम्ही सविस्तररित्या हे कसं सांगू शकता की या सरकारमध्ये एकनाथ शिंदे हे कुठेतरी किंवा अजितदादांना एकनाथ शिंदे हे अजूनही जड जात आहेत?
ॲक्च्युली कसं आहे ना अनुजा, आपण ते जड का जात आहेत त्याच्याबद्दल आधी आपण, तू त्यातली काही उदाहरणं सांगितलीस, पण ते का दिसतंय त्याचं कारण एक सगळ्यात महत्त्वाचं मला असं वाटतं की जडपेक्षा सुद्धा जास्त गरज ही एकनाथ शिंदेची आहे. म्हणजे त्यांना जास्त चुचकारलं जात आहे असं आपण म्हणूया त्याच्यामध्ये, की एकनाथ शिंदेना जास्त चुचकारलं जात आहे. साधारणतः त्यांचं मुख्यमंत्रीपद गेल्यानंतर ही चर्चा मोठ्या प्रमाणात होती की शिंदेंना म्हणजे शिंदे ज्या पद्धतीने शिंदेंनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये जोर लावला होता, 3 दिवस ज्या पद्धतीने त्यांनी वेगवेगळ्या मोहीम चालवल्या होत्या सोशल मीडियावरती आणि या सगळ्या गोष्टींमधनं, तरीसुद्धा भारतीय जनता पार्टीने ठरवलं की नाही, आम्हाला मुख्यमंत्रीपद हे आमच्याकडे राहणार आणि त्याच्यानुसार एकनाथ शिंदेना सांगण्यात आलं आणि त्याच्यानुसार त्या गोष्टी घडल्या. नंतर मंत्रिमंडळ विस्तार झाला, मंत्रिमंडळ विस्तारामध्ये मंत्र्यांची संख्या हा एक पार्ट झाला त्यातला. साहजिकच आहे, एकनाथ शिंदेच्या जास्त जागा निवडून आल्या, 57 आणि 41, त्यामुळे त्यांच्याकडे मंत्रिपद जास्त जातील, ही गोष्ट आपण धरून चालली पाहिजे. पण नुसती मंत्रिपदांची संख्या जास्त नाही, तर महत्त्वाची खातीसुद्धा एकनाथ शिंदेंनी स्वतःकडे टिकवून ठेवली. म्हणजे एक वेळ अशी आली होती की चर्चा ही सुरू होती की त्यांच्याकडे अर्बन डेव्हलपमेंट आणि जी आधीची त्यांची महत्त्वाची खाती होती ती त्यांच्याकडे राहतील का, पण तसं न राहता त्यांच्याकडे UD तर राहिलंच, हाऊसिंगही त्यांच्याकडे राहिलं, त्याच्याही नंतर गृहनिर्माण तेही त्यांच्याकडे राहिलं. नगरविकास आणि गृहनिर्माण दोन्ही खाती ही एकनाथ शिंदेकडे त्यावेळेस राहिलेली आपण बघितली. ठीक आहे, त्यावेळची परिस्थिती अशी होती की भाजपवरती ताबडतोब अशी टीका सुरू झाली असती की अरे म्हणजे निवडणुकीच्या आधीपर्यंत एकनाथ शिंदे आमचा चेहरा चेहरा म्हणता म्हणता जसं जास्त जागा आल्या तुम्ही मुख्यमंत्रीपद पण घेतलं आणि महत्त्वाची खातीसुद्धा फडणवीसांना हवीत म्हणून तुम्ही स्वतःकडे खेचून घेतली. तर हे काही ज्याला आपण म्हणतो ना PR, public रिलेशन्सच्या दृष्टीने किंवा इमेजच्या दृष्टीने ही काही गोष्ट भाजपसाठी चांगली गेली नसती. पुढच्या काळामध्ये बिहार आणि इकडच्या निवडणुका होणार आहेत, लोकसभेतलं सरकार त्यांचं जे आहे आणि आत्ताच्या वक्फ बिलाच्या ह्याच्यातनं आपल्याला दिसलंच की 288 मतं लोकसभेमध्ये वक्फ बिलाच्या त्या अमेंडमेंट बिलाच्या बाजूने पडली. म्हणजे भारतीय जनता पार्टीला जर त्यांच्या सहयोगी पक्षांचं समर्थन मिळालं नसतं तर त्यांना, म्हणजे शिवसेना त्यातला पार्ट आहेच, पण त्याचबरोबर जे इतर दोन सहयोगी पक्ष आहेत मोठे, TDP आणि जनता दल युनायटेड, तर तसं नसतं तर ते बिल काही त्यांना पास करून घेता आलं नसतं, कारण अपोजिशन अजूनही एकत्र आपल्याला बघायला मिळत आहेत. 233-38 मतंही त्यांना पडलेली आहेत. सो तो एक दबाव त्यांच्यावरती होता की जर मुंबई महाराष्ट्रामध्ये हे चित्र गेलं तर ऑब्व्हियसली त्याचा इम्पॅक्ट हा बिहार आणि इतर ठिकाणी पण पडू शकतो. 2022चं उदाहरण आहे आपल्यासमोर की 2022मध्ये महाराष्ट्रामध्ये त्यांनी शिवसेनेत फूट पाडली आणि लगेच तिकडे नितीश कुमार यांनी सरकार म्हणजे भाजपबरोबर चाललेलं सरकार बदलून ते RJD बरोबर निघून गेलेले होते. सो ह्या एक गोष्टींचा एक फरक त्याच्यामध्ये पडतोच. पण त्याचबरोबर अनुजा, मला असं दिसतंय त्याच्यामध्ये आणि अगेन त्याचं कारण सुद्धा कुठेतरी वक्फ बिलाच्या संदर्भात आहे आणि आपण त्या दिवशी त्याच्यावर चर्चा केली होती. मला असं वाटतं की त्या त्या दोन गोष्टी आहेत ना कुठेतरी एकमेकांना जोडल्या गेल्यात असं मला वाटतंय त्याच्यामध्ये. तू बघशील तर शिवसेना UBTला टार्गेट करण्यासाठी भारतीय जनता पार्टी एक स्टेप पुढे जायचा प्रयत्न करते नेहमी. म्हणजे काँग्रेसच्या अलायन्स पार्टनर्समध्ये सगळ्यात आश्चर्यकारक गोष्ट ही भाजपला वाटली ती शिवसेनेबद्दल. त्या दिवशी फडणवीसांनी ट्विट केलं, ठीक आहे, त्याच्यानंतर रिॲक्शन्स आल्या, लोकसभेमध्ये डिबेट सुरू होती, त्याही वेळेस अरविंद सावंतांचं भाषण झाल्यानंतर स्पेशल इंटरव्हेन्शन म्हणून किरण रिजिजू पण तिकडे पुन्हा उभे राहिले आणि त्यांनी बाळासाहेबांचा मुद्दा काढला त्याच्यामध्ये. सो टार्गेट शिवसेना UBT आहे म्हणजे काय, तर अजूनही महाराष्ट्रामध्ये प्रमुख विरोधी पक्ष म्हणून जर नावारूपाला कोणी येऊ शकत असेल तर काँग्रेसपेक्षा सुद्धा शिवसेना UBT ही जास्त भाजपला वाटतं की कुठेतरी जास्त हे होऊ शकेल. अशा परिस्थितीमध्ये एकनाथ शिंदेंना कमजोर करणं हे भारतीय जनता पार्टीसाठी सुद्धा प्रॉब्लेमॅटिक कुठेतरी असू शकतं.
आणि त्या दृष्टीने जर आपण बघितलं तर अजूनही एकनाथ शिंदेना त्यांच्या ह्याच्या पद्धतीने केलं जाते. मुख्यमंत्रीपद त्यांना मिळणार नाही, पण ते जरी नाही मिळालं तरीसुद्धा इतर गोष्टींमध्ये भारतीय जनता पार्टीचा पूर्ण पाठिंबा त्यांना त्याच्यामध्ये दिसतोय. मी हे इमॅजिनच नाही करू शकत. म्हणजे दोन उदाहरणं आहेत आपल्यासमोर. धनंजय मुंडेंच्या जिल्ह्यामध्ये त्यांच्या एका जवळच्या सहकार्याने ज्या पद्धतीने संतोष देशमुखांची हत्या केली, त्याच्यावरनं भाजपचे तिकडचे आमदार आणि हे सगळेजण पूर्णपणे NCPवरती तुटून पडले. त्याच्यानंतर धनंजय मुंडेंची काही चूक आहे त्याच्यामध्ये, त्यांचा डायरेक्ट संबंध नाही, हे सगळं होत असता असता धनंजय मुंडेंना राजीनामा द्यावा लागणार नाही, हे सगळं 10 वेळा NCPच्या नेत्यांना सांगितलेलं असून सुद्धा धनंजय मुंडेंचा राजीनामा झाला. पण तेच कुणाल कामराच्या प्रकरणामध्ये कायदा सुव्यवस्था हातात घेता कामा नये असं म्हणता म्हणता तिकडच्या गोष्टीची तोडफोड झाली. मुंबई महानगरपालिकेकडनं ज्या म्हणजे कंगना राणावत प्रकरणामध्ये ज्या पद्धतीने झालं होतं त्याच पद्धतीने कारवाई तिकडे BMC करायला गेली, तरीसुद्धा भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना गप्प बसावं लागलं. सो ह्याच्यामध्येही आपल्याला दिसतंय की जर अशाच पद्धतीची गोष्ट ही NCPच्या कुठल्या लोकांकडनं झाली असती तर कदाचित कारवाई त्यांच्यावरती जास्त मोठ्या प्रमाणात झाली असती. पण या अशा प्रकरणांमध्ये शिवसेना ही त्यांचं जे मूळ स्वरूप होतं त्याच्यामध्ये ती जास्त चांगल्या त्या पद्धतीने दिसते शिवसेना UBTपेक्षा जास्त, आणि त्याच्यातनं आपल्याला या पद्धतीचं हे मला असं वाटतं बघायला मिळतं. आणि म्हणून कुठेतरी अजूनही एकनाथ शिंदे हे अजित पवारांना भारी पडतायत आणि आपल्या चर्चेमध्ये अजूनही मुद्दे येतीलच त्याच्यामध्ये, तेव्हा आपण त्याचा उहापोह करूच. पण प्रिमाइस जे मला दिसतंय ते या पद्धतीने दिसतंय अनुजा त्याच्यामध्ये.
तर या गेल्या 3-4 महिन्यांमध्ये, आता जवळपास 4 महिने झालेले आहेत हे सरकार येऊन, पण हे सरकार आल्यानंतर तिन्ही नेत्यांकडनं हे कायम सांगितलं जातं की आमच्यामध्ये कुठलेही मतभेद नाही, या तर फक्त चर्चा आहेत किंवा माध्यमांनी रंगवलेल्या चर्चा आहेत वगैरे वगैरे असं म्हटलं जातं. पण ज्यावेळेला 3 पक्ष एकत्र येतात, त्याच्यामध्ये सुद्धा खास करून विरोधी विचारसरणींचे पक्ष हे एकत्र येतात, त्यावेळेला या गोष्टी घडतच असतात. आता त्याच्यामध्ये फरक हा असतो की आपल्या घरातलं भांडण हे कोण चव्हाट्यावर आणते आणि कोण ते घरातच मिटवण्याचा प्रयत्न करतंय, हा त्यातला फरक आहे. महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळेला devendra fadnavis च म्हणत होते की हे सरकार अंतर्गत कलहानच पडणार आहे आणि म्हणजे काही फार प्रमाणात तसं आहे की म्हणजे आता जे नेते सगळे बाहेर पडले ते त्यावेळेला काय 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 घडलेलं होतं याकडे बोट दाखवत आहेत. सो मुद्दा हा होता की त्यावेळेला ते म्हणत होते अंतर्गत कलहाने पडणार आहे आणि काहीच्या कुरबुरी या समोर सुद्धा येताना आपल्याला पाहायला मिळत होते. इटसेल्फ की सरकारमधलीच लोक म्हणत होते की यांच्यासोबत नको, आपण पुन्हा एकदा भाजपसोबत जाऊया. सो त्या गोष्टी बऱ्यापैकी विजिबल होत्या, दिसून येत होत्या. इथे मात्र असं आहे की इथे असेल जरी भांडणं तरी ते दाखवायचं नाही याची सुद्धा हुशारी महायुतीच्या नेत्यांकडे आहे. आणि त्याच सोबत दुसरीकडे मात्र महाविकास आघाडी त्या पद्धतीने ते हायलाईट करण्यामध्ये कुठेतरी कमी पडते, जेवढं त्यावेळेला भाजपकडनं महाविकास आघाडी सरकार संदर्भात करण्यात येत होतं. त्याही वेळेला 3 चाकी रिक्षा होती, आताही 3 चाकी रिक्षा आहे, पण त्यावेळेला त्याबद्दल कसं devendra fadnavis भूमिका मांडत होते आणि आता तर विरोधी पक्ष नेता नाहीये म्हणून कोणी तशी भूमिकाच मांडत नाहीये का, तर त्याचाही अभाव कुठेतरी पाहायला मिळतोय. एक प्रश्न आहेत श्लोक सरपोतदार म्हणून, त्यांनी प्रश्न विचारलेला आहे मुख्यमंत्री पदासंदर्भात तुम्ही म्हणालात म्हणून की शिंदे पवार महायुतीत दुसऱ्या क्रमांकासाठी स्पर्धा करत आहेत का? भविष्यात DF म्हणजे devendra fadnavis केंद्रात गेल्यास मुख्यमंत्री पदाची संधी ही त्यांच्यापैकी एकाला मिळू शकते, दोघेही आपली पकड मजबूत करण्याच्या हालचाली करत असावेत का?
हो, म्हणजे काही डाऊटच नाही त्याच्यामध्ये. आणि आपली पकड मजबूत करण्याचे प्रयत्न हे दोघांकडनंच होत असावेत. एक फक्त मला एक इंटरव्हेन्शन करायचं आहे. माझा एक मगाशी एक मुद्दा, एक इंटरेस्टिंग गोष्ट मला जाणवली एकदम. तुला माहिती आहे, छगन भुजबळांच्या ना अँटी करप्शनच्या केसपन्न जे त्यांची केस मागे घेतली आणि त्याच्यामुळे ईडीची केस त्यांची हे होऊन जाते, त्याच्या विरोधात अंजली दमानिया कोर्टात गेल्या होत्या. त्या केसमध्ये एकनाथ शिंदेच्या बरोबर असलेले आमदार सुहास कांदे सुद्धा आहेत. हेच आपण राठोडांची केस बघूया, संजय राठोडांची केस. हा पण एक फरक आहे त्याच्यामध्ये. म्हणजे ती केस चालू आहे नाही चालू आहे ती गोष्ट वेगळी, मला आता त्याच्यामध्ये जायचं नाही. पण तरीसुद्धा इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की ते सुहास कांदे अजून आहेत त्याच्यामध्ये. He is also one of the petitioner. म्हणजे तू बघितलंस तर लक्षात येईल, आता एकत्र आहेत ना, भुजबळ पण त्यांच्याबरोबर आहेत, तर सांगता येऊ शकतं ना की हे मागे घ्या म्हणून किंवा सोडून द्या वगैरे वगैरे. पण तसं काही झालेलं आपल्याला बघायला मिळत नाहीये त्याच्यामध्ये. आता येऊया आपण मूळ प्रश्नावरती. जर आपण परत एकदा प्रश्न ठेवूया आणि आपण हे करूया.
सो श्लोक सरपोतदार असं विचारत होते की या दोन्ही नेत्यांमध्ये, एकनाथ शिंदे असतील किंवा अजित पवार असतील किंवा त्यांच्या पक्षांमध्ये सुद्धा, त्यांना कुठेतरी असं वाटतंय का की devendra fadnavis हे आज ना उद्या कधी ना कधीतरी केंद्रात जाणार आहेत आणि त्याच्यामुळे नंतर मग ते मुख्यमंत्रीपद कुणाकडे यायचं याच्यासाठी ही दोघांमध्ये शर्यत सुरू असेल का, आणि म्हणून आपापली पकड मजबूत करण्यासाठी हे दोघं पक्ष झटतायत का किंवा नेते?
ए बघ, मला स्वतःला असं जाणवतंय की eknath shinde नक्कीच मुख्यमंत्रीपदासाठी प्रयत्न करत राहतील. कारण त्यांना कसं असतं ना की नरभक्षक वाघ असतो, त्याला एकदा असं म्हणतात की त्या रक्ताची चटक लागली त्याला की मग तो त्याच गोष्टीकडे जास्त हे करत असतो. तसं मुख्यमंत्रीपदाची खुर्ची आहे, एकदा त्याच्यावर माणूस बसला की भले नंतर मग इतर पदं जरी मिळाली असतील त्याच राज्यामध्ये, पण तरीसुद्धा ती खुर्ची ती खुर्ची असते. त्याची जी पॉवर आहे, त्याचा जो आवाक आहे, त्या खुर्चीचा रीच आहे, ती पॉवर अजूनपर्यंत अजित पवारांनी चाखलेली नाही आहे तशा पद्धतीने. ते उपमुख्यमंत्री पदाचा त्यांचा विक्रम आहे, पण मुख्यमंत्री पदाचा विक्रम नाही आहे. आत्ताच्या परिस्थितीमध्ये मला असं दिसतंय की अजित पवार हे काय म्हणतात जास्त तृप्त वाटत आहेत त्यांना जे मिळालं आहे त्याच्यामध्ये, की ठीक आहे, त्यांना अपेक्षाही नव्हती की एवढं सगळं होईल. ज्या पद्धतीचा लोकसभेचा परफॉर्मन्स होता, 25च्या पलीकडे त्यांच्या जागा जाऊ शकतील ह्याचीही त्यांना खात्री नव्हती, त्या 41 आल्या आणि पुन्हा उपमुख्यमंत्री झाले, अर्थखातं पुन्हा एकदा त्या पद्धतीने मिळालं. आता काही चॅलेंज पण त्या पद्धतीने काकांकडनं काही सध्या तरी दिसत नाही आहे समोरचे जे. आणि काकांच्या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काकांच्या पक्षाचा परफॉर्मन्ससुद्धा विदिन महाविकास आघाडीसुद्धा अत्यंत 3 नंबरचा सगळ्यात लो राहिला, म्हणजे 6व्या नंबरची पार्टी झाली काकांची पार्टी.
सगळ्यात लो आहे. हां,
त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टींमुळे त्याच्यामध्येच ते सध्या रिलॅक्स आहेत की चला आता सध्या काही प्रॉब्लेम नाही ना, कारण त्यांना बाकी सगळ्या गोष्टी किती असतील, मेन चॅलेंज तिकडनं होतं. जर काकांच्या पक्षाला 40 जागा मिळाल्या असत्या आणि ह्यांच्या पक्षाला जर 10-15 जागा मिळाल्या असत्या तर त्यांच्यासाठी एक्झिस्टन्शियल क्रायसिस निर्माण झाला असता कुठेतरी. तो तरी नाही आहे ना आता, पुढचं पुढे बघता येईल. आपल्या एक राज्यसभेत त्यांचा खासदार जाणार, एक किंवा दोन विधान परिषदेत त्यांना आमदार मिळत राहणार पुढचे 5 वर्षापर्यंत, 4-5 वर्षापर्यंत. सो एक त्यांचा एक बेस पक्षाचा तयार होईल. ह्यातली एकही गोष्ट ही NCP SPला काही मिळू शकणार नाही ना. राज्यसभेत त्यांना कोणाला पाठवता येईल, विधान परिषदेत आमदार निवडून पाठवायचा असेल तर तो सहजासहजी जाऊ शकणार नाही. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या माध्यमातून काही झालं तर झालं, त्यातही परत सरकारमध्ये आपण बसलेलो त्याच्यामुळे काय आमदारांना फंड बिंड काय छोट्या मोठ्या प्रमाणात द्यायचा असेल तो आपल्याला मिळवून देता येईल, थोडा बहुत एक वचक राहतो त्यांच्या त्यांच्या भागामध्ये, तेवढं सगळं करून राहता येईल, हे सगळं आपण बघू शकतो. पण शिंदेंचं तसं नाही आहे. शिंदेंचं अजूनही मुख्यमंत्री पदावरती हे आहे. अजूनही आपल्याला असं बघायला मिळतंय की शिंदे हे भारतीय जनता पार्टी म्हणजे आपण त्याला कसं ठेवूया, सी किती झालं तरीसुद्धा अजित पवारांचं वेगळेपण या युतीमध्ये आपल्याला दिसतंच अजूनही, बरोबर आहे. अनेक वेळेला त्यांना महायुतीच्या दोन नेत्यांच्या विरोधात भूमिका घ्यावीच लागते, मग ते औरंगजेबाची कबर असेल किंवा इतर मुद्दे असतील. मग एक बऱ्याचदा कोणीच नाही तर म्हणजे तेवढ्या ओपनली ते बोलू शकत नाहीत, पण अगदीच कोण नाही तर कमीत कमी अमोल मिटकरींना तरी बोलावं लागतं, म्हणजे ज्याला आपण म्हणतो ना एक टिकमार्कसाठी म्हणून कमीत कमी की बघा आमच्याकडनं बोलले हा हे असं अशा याच्यामध्ये. बाकी त्यांच्या पक्षाचे वरिष्ठ नेते फक्त मंत्रिपदासाठी आहेत. अशा भूमिका आयडिओलॉजिकल घेण्यासाठी त्यांच्याकडे एक माणूस ठेवला आहे, तर ते म्हणजे आहेत त्यांच्याकडे अमोल मिटकरी, तर ते घेतात भूमिका, त्याच्यात तर सगळ्या गोष्टी क्लिअर होऊन जातात की बाबा भूमिका घेतली. बाकी मग इफ्तार पार्टी वगैरे करायची त्याच्या वेळेस अजित पवार काय जे वाचून दाखवतात त्याच्यातनं त्यांची भूमिका एक स्पष्ट करायचा ते त्यांचा प्रयत्न असतो ते, कारण त्या त्या गोष्टी त्यांना सोडता येत नाही. या उलट तू शिंदेकडे बघ, शिंदेना तर त्या पद्धतीचं कुठलंच हे नाही आहे. त्यांना फक्त जी ओरिजिनल शिवसेनेची भूमिका होती त्या भूमिका त्यांना घ्यायच्या आहेत. त्या शिवसेनेच्या ओरिजिनल भूमिकांमध्ये तोडफोड होती, काय म्हणतात त्याला की एखाद्यावरती अटॅक करणं होतं, त्या भूमिकांमध्ये अशा पद्धतीच्या भूमिका घेणं होतं की औरंगजेबाची कबर उखडून टाका, अबू आसिम आझमीला हे करू वगैरे, अशा टाईपच्या अनेक भूमिका होत्या. त्यातली कुठलीही भूमिका ही काही नवीन त्यांना घ्यावी लागत नाहीये. त्यांच्या दृष्टीने ते त्यांच्या रेग्युलर पिचवरती खेळतायत. त्याच्याचबरोबर केंद्रातलं जे भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व आहे त्यांना काही शिंदे नकोसे नाही आहेत. शिंदेनी उलट त्यांना महाराष्ट्रामध्ये एंट्री करून दिली. जे त्यांना अजितदादांनी जर हे आधी केलं असतं तर अजितदादांचं आज वजन जास्त असतं खरं तर, पण शिंदेनी त्यांना एंट्री ती करून दिली. त्याच्यामुळे भले भारतीय जनता पार्टी पक्ष म्हणून त्यांना मुख्यमंत्री करणार नाही, पण त्यांना बरोबर नक्कीच ठेवेल, कारण त्यांच्यापासून त्यांना धोका नाही आहे कुठल्याही पद्धतीने. एका लिमिट पलीकडे ते त्यांच्या शब्दाच्या बाहेर नाही आहेत, ते उद्या त्यांच्यासाठी थ्रेट नाही होऊ शकत कुठल्याही पद्धतीने. म्हणजे शिंदे 57 त्यांच्या आत्ता विधानसभेला जागा निवडून आलेल्या आहेत. अशा परिस्थितीमध्ये ते काही अशा पद्धतीने पक्ष वाढवणार नाहीत की उद्या तेच 150 पर्यंत जाऊ शकतात किंवा 110 पर्यंत जाऊ शकतात. सो त्याच्यामुळे त्यांना अकोमोडेट करून घ्यायला ते तयार असतात, त्यांना पक्ष म्हणून त्यांच्याबरोबर प्रॉब्लेम नाही आहे. जे काही महाराष्ट्रामध्ये आहे आत्ता आपण बघतोय हा पर्सनॅलिटी क्लॅश आहे.
म्हणजे आणि हे तर म्हणजे तूही बघत असशील आणि आपले प्रेक्षकही बघत असतील, ज्या पद्धतीची बोनहोमी ज्याला आपण म्हणतो किंवा विविध पॉलिसी डिसिजन्सवरती ही फडणवीस आणि अजित पवारांची आपल्याला बघायला मिळते, ती कदाचित शिंदेबरोबर त्यांची नाही आहे. हे पर्सनल रिलेशनशिप झालं, पण पक्ष म्हणून जे राजकारण आहे त्या राजकारणामध्ये हे शिंदेंचा पक्ष हा भारतीय जनता पार्टीच्या अत्यंत जवळचा पक्ष आहे, ही गोष्ट आपण त्याच्यामध्ये नक्कीच बघितली पाहिजे. त्याच्यामुळे अजून काही वर्ष कमीत कमी जोपर्यंत शिंदेंचं त्यांना असं जाणवत नाही की shiv sena UBT हे होत नाही. म्हणून आपण इंटरेस्टिंगली काय बघितलं, कधी नव्हे ते प्रफुल्ल पटेलना मी राज्यसभेमध्ये एवढ्या ॲग्रेसिव्हली संजय राऊतांना बाळासाहेबांच्या वरनं छेडताना त्यांना मी बघितलं. आत्तापर्यंत प्रफुल्ल पटेलांचं भाषण मला आठवत नाही राज्यसभेमधलं. म्हणजे मंत्री असताना त्यांनी उत्तरं बित्तरं दिली असतील, पण अदरवाईज त्यांचं मला एकही भाषण आठवत नाही. पण यावेळेस काय त्यांना झालं होतं की अत्यंत ॲग्रेसिव्हली त्यांनी संजय राऊतांना, आणि ते पण बाळासाहेब ठाकरेंच्या वरनं, त्याच्यावरनं त्यांनी त्यांना हे करायला सुरुवात केली की अरे बाळासाहेबांचे विचार आणि हे ते असं तसं वगैरे करून, आणि ते आता ट्विटरवरती चालूच आहे सगळं परत त्यांचं आपापसामध्ये. तर त्यांना कुठेतरी ही गोष्ट लक्षात आलेली आहे की आपल्याला जर भाजपच्या अजून जवळ जायचं असेल तर ज्या पद्धतीने जनता दल युनायटेड आणि TDPने, खास करून जनता दल युनायटेडने आपली जी सेक्युलर आपण ज्याला आपण म्हणूया काय म्हणतात कोट अनकोट, त्या भूमिकेला कुठे बाजूला ठेवून दिलं त्यांनी त्याच्यामध्ये की आपण भाजपच्या ह्याच्यातनं जवळ जाऊ शकतो, आपला पक्ष म्हणून वेगळा राहील, आपला एक वोट बेस आहे त्याच्यामुळे तो वेगळा राहील. त्याच्या दृष्टीने आता NCPला वाटायला लागलंय का की आपल्याला हेच कुठेतरी करावं लागेल, नाहीतर eknath shinde आपल्याला वरचढ ठरू शकतात. आणि हे शासनाच्या आदेशांमधनं पण आपल्याला कुठेतरी बघायला मिळत आहे. अनुजा,
दोन मुद्दे घ्यायचे. एक अमित म्हणून प्रेक्षक आहे ज्यांनी मगाचचं मी जे बोलले त्याच्यावर सांगितलेलं आहे की भाजपकडे केंद्र सरकारमध्ये ताकद असल्यामुळे एक बॅकिंग खूप चांगलं होतं जे आता विरोधकांकडे नाहीये. ही फॅक्ट नक्कीच आहे की केंद्रात सरकार असल्यामुळे काही गोष्टींचा इझी ॲक्सेस असेल किंवा काही गोष्टींमध्ये धाडस असेल तर या सगळ्या गोष्टी डेफिनेटली त्यांच्याकडे होत्या, कारण मुख्य केंद्रातलं सरकारच हे त्यांच्यासोबतचं होतं. दुसरा प्रश्न आहे निषाद रानडे यांचा. प्रश्न म्हणण्यापेक्षा त्यांचं म्हणणं आहे की का हे सगळं आपण बोलतोय, तर त्यांचं म्हणणं आहे की भाजपला केंद्रात महत्त्वपूर्ण बिल्स पास करण्यासाठी किंवा विधेयकं पास करण्यासाठी शिवसेनेची गरज आहे. NRC, UCC म्हणजे युनिफॉर्म सिव्हिल कोड, समान नागरी कायदा या सगळ्या विधेयकांना पाठिंब्यासाठी शिवसेनेची भाजपला गरज आहे. राष्ट्रवादीचा लोकसभेत एकच खासदार आहे आणि म्हणूनच शिंदे या
भाजपची शिवसेनेला गरज आहे म्हणायचं त्यांना.
त्यांना शिवसेनेची गरज भाजपला आहे. तेच मी म्हटलं, भाजपला शिवसेनेची गरज आहे.
हां, शिवसेनेची, हां हां.
NCPचा मात्र लोकसभेत एकच खासदार आहे आणि म्हणूनच शिंदे पवार यांना वरचढ ठरताना पाहायला मिळतात.
मला आधी निषाद रानडेंचं उत्तर त्याच्यामध्ये द्यायचं आहे. निषाद रानडे नॉर्मली ते आकडे बिकडे चांगले घेऊन येतात, पण मला एक तुम्हालाच विचारायचं आहे निषादजी, तुम्ही पण बघा, म्हणजे तुम्हाला असं वाटतं का, तुम्ही हे किती कुठले कुठले मुद्दे उपस्थित केलेत,
UCC आणि NRC,
NRC आणि UCC, तुम्हाला असं वाटतं की उद्या जर शिंदेना वाईट वागणूक दिली इकडे तर उद्या एकनाथ शिंदेची शिवसेना उभी राहील आणि असं म्हणेल आमचा युनिफॉर्म सिव्हिल कोडला विरोध आहे असं म्हणेल, असं वाटतं तुम्हाला? त्यांना ते आज वक्फ बोर्डाच्या मुद्द्यावरनं की जे भाजप स्वतःच म्हणते की हा काही धार्मिक ट्रस्ट नाही आहे, वक्फ बोर्ड हा काय धार्मिक ट्रस्ट नाही, ही स्टॅच्युटरी बॉडी आहे, त्याच्यावरनं बाळासाहेबांच्या विचाराचा मुद्दा घेऊन आलेत, हिंदुत्ववादी विचारांचा. धार्मिक जर नसेल तर मग हिंदुत्ववादी विचार कुठून आले त्याच्यामध्ये? जर त्याच्यावरनं तिकडे जाऊ शकतात तर युनिफॉर्म सिव्हिल कोड हे तर बाळासाहेब ठाकरेंनी स्वतः त्याची मागणी केलेली होती की समान नागरी कायदा असला पाहिजे म्हणून.
तेच तर त्यांचं म्हणणं आहे ना की शिवसेना ही त्यांना हेल्प करणारच आहे या सगळ्या मुद्द्यांवर, हे गृहीतक आहे.
एक्झॅक्ट.
त्याच्यामुळे शिवसेनेची ही त्यांना गरज आहे कारण त्यांचे 7 खासदार आहेत त्या अनुषंगाने.
पण त्याच्यामध्ये मी तेच तर सांगायचा त्या प्रयत्न करतोय की इकडे नंबरचा प्रश्नच येत नाही त्या बाबतीमध्ये, या मुद्द्यांवरती. इथे शिवसेनेचा अगदी एक जरी खासदार असता तरी सुद्धा शिवसेना त्यांच्या बरोबरच राहिली असती ह्याच्यामध्ये. त्यामुळे त्यांना आणि त्याच्याने होत नाही हे आता वक्फच्या ह्याच्यातनं दिसून आलं. तुम्ही प्लीज लक्षात घ्या, 288 मतं पडली आहेत फक्त लोकसभेमध्ये, म्हणजे 272चं बहुमत, त्याच्यापेक्षा 16 मतं फक्त जास्त पडली आहेत. त्याचं कारण TDP आणि Janata Dal United यांनी त्यांना पूर्णपणे पाठिंबा दिला, LJPने त्यांना पूर्णपणे पाठिंबा दिला.
JDU.
या तीन पक्षांच्या पाठिंब्याच्या बळावरती त्यांना ते बहुमत मिळवता आलं, कारण या तीन पक्षांच्या वक्फ बोर्डा बद्दल, त्या अमेंडमेंट बिलाबद्दल त्यांची मतं काय आहेत ही शेवटपर्यंत जरा ठरणं मुश्किल होत होतं आणि त्याच्यामुळे त्यांच्याच अमेंडमेंट्स ह्या जॉईंट पार्लमेंटरी कमिटीने ॲक्सेप्ट केलेल्या होत्या. त्याच्यामुळे प्लीज तुम्ही त्याच्यामध्ये जाऊ नका, कोणाचे नंबर्स किती आहेत याच्यामध्ये. स्ट्रेट अवे जर आपण बघितलं तर मला असं वाटतं तो शिवसेना UBT factor जो आहे ना तो जास्त महत्त्वाचा ठरतो याच्यामध्ये, कारण ज्या पद्धतीने शिवसेना UBTने या सगळ्या प्रश्नावरती असं शेवटपर्यंत वाटत होतं की ते पॉलिटिकली ब्लॅकमेल होतील याच्यातनं, त्यांच्यावरती ते पॉलिटिकल प्रेशर निर्माण होईल की ज्या पद्धतीने भाजपने मोठ्या प्रमाणात अटॅक सुरू केला त्यांच्यावरती की तुम्ही बाळासाहेबांच्या विचाराच्या विरोधात जाताय म्हणून, शिवसेनेकडनं त्याच्यावरती मोठ्या प्रमाणात अटॅक झाला. अशा परिस्थितीमध्ये ते बॅकफुटला जातील की काय असं त्याच्यामध्ये वाटत होतं, पण त्यांनी त्याच्यामध्ये भूमिका घेतली, बिलाच्या विरोधात ते त्याच्यामध्ये उभे राहिले. त्याच्यानंतर कुठेतरी जर महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्ष म्हणून शिवसेना UBT जास्त स्ट्रॉंगपणे काम करायला लागली तर त्याचा इम्पॅक्ट हा भारतीय जनता पार्टीवरती सुद्धा होऊ शकतो. आताचे नंबर्स आपण नंतर ठेवूया, पण तरीसुद्धा जर त्यांना पूर्ण मार्जिनलाइज करायचं असेल तर एकनाथ शिंदेना बरोबर त्या पद्धतीने ठेवणं, वागवणं, त्यांचा पक्ष व्यवस्थितपणे चालू देऊ ठेवू देणं हेच मला असं वाटतं भारतीय जनता पार्टीची जास्त गरज आहे. कारण आता शरद पवारांचा पक्ष हा आत्ताच्या परिस्थितीमध्ये कमीत कमी यांच्यासाठी मोठी थ्रेट भारतीय जनता पार्टीसाठी तरी नाही आहे. आणि त्यांना माहिती आहे की आत्ताच्या परिस्थितीमध्ये इवन अजित पवार सुद्धा अचानक काही वेगळी भूमिका घेतील वगैरे अशी काही परिस्थिती वाटत नाही. जर जनता दल युनायटेड आणि चंद्राबाबू नायडू त्याच्यामध्ये काही करू शकत नाही तर अजित पवारांचा तर प्रश्नच राहत नाही असं मला वाटतं त्याच्यामध्ये.
पण हाही प्रश्न आहे की त्याच्यामध्ये अजित पवार म्हणजे आपण आता पुन्हा एकदा सरकारमध्ये येऊया, मला असं वाटतं आपण खूप केंद्राकडे वळलेलो आहे आपण, अर्थात प्रश्नाचं उत्तर आपण दिलं, पण पुन्हा एकदा आपण आत्ताच्या सरकारच्या अनुषंगाने बोलायचं झालं तर की अजित पवार पहिल्या ह्याच्यामध्ये ठीक आहे की त्यांची उशिराने एंट्री झाली, बऱ्याचदा असं म्हटलं की तुम्ही तर नंतरच आलेला आहात, आधी आम्ही ओरिजिनल आहोत, सो ऑब्व्हियसली आम्हाला ते मानाचं पान मिळालं पाहिजे.
हम्म हम्म हम्म
त्यामुळे ठीक आहे, पहिलं सरकार होतं त्यावेळेला devendra fadnavis ऑलरेडी एक उपमुख्यमंत्री होतेच आणि अजित पवार हे दुसऱ्यांना आले, त्यामुळे एक थोडं झुकतं माप घेणं किंवा नमतं घेणं किंवा ठीक आहे मला सेकंडरी ट्रीटमेंट मिळणं ही सगळ्या गोष्टी मान्य करणं ठीक आहे.
हम्म हम्म
पण आणि तोपर्यंत ऑब्व्हियसली अजित पवारांना स्वतःची ताकद सुद्धा सिद्ध करायची होती. या विधानसभा निवडणुकांमध्ये अजित पवारांचे 41 आमदार आले. अगदी असं नाहीये की एकनाथ शिंदे आणि अजित पवारांच्या आमदारांमध्ये फार टोकाचा फरक आहे जेवढा भाजप आणि या दोघांच्या आमदारांच्या ह्याच्यामध्ये आहे, तरी सुद्धा अजित पवार ते एवढं थर्ड राहणं हे का प्रेफर करतात? म्हणजे कधीही त्यांच्याकडनं हे आपल्याला ऐकायला मिळत नाही की आम्हाला तर ते मानाचं स्थान मिळालंच पाहिजे, आम्हाला ते अमुक अमुक गोष्टी मिळाल्याच पाहिजेत, हे असं त्यांच्याकडनं पण ऐकायला येत नाही. सो तेवढं नमतं घेण्यामध्ये काय आहे, म्हणजे अजित पवार का अशा सगळ्या तडजोडी करायला तयार होत आहेत शिंदेपेक्षा? शेवटी प्रत्येकाची एक राजकीय महत्वाकांक्षा असते, त्यांनी तर बोलून दाखवलेली की मला मुख्यमंत्री व्हायचंय, तरी सुद्धा शिंदेंना आपल्यापेक्षा मोठं स्थान आहे या सरकारमध्ये हे अजित पवार कसं काय मान्य करतायत? त्यांच्या याबद्दलच्या कुरबुरी कशा बाहेर येत नाहीयेत?
चॉईस काय? चॉईस काय?
त्याच अनुषंगाने अनिकेत पाटील यांनी म्हटलेलं आहे की Ajit Pawar is doing whatever Sharad Pawar says him to do so.
हां,
You may have observed that Sharad Pawar and some of his MPs are missing in Delhi while voting was going on.
नाही असं नाही आहे. लोकसभेमध्ये जे मतदान झालं त्याच्या वेळेस NCP SPच्या
खासदार
खासदारांनी बिलाच्या विरोधात मतदान केलं आणि म्हणूनच
सुप्रिया सुळे होत्या, म्हणजे दोन्ही बाजूने बोलायचं झालं तिथे निलेश लंके आणि इकडचे पण सगळे होते, तिकडे फौजिया खान सुद्धा सगळेच होते,
तुम्ही करेक्ट विरोधकांचे आकडे तुम्ही लोकसभेमध्ये बघा, त्यांना जी पडलेली मतं आहेत ती इंडिया अलायन्सची जेवढी खासदार आहेत साधारण त्या घरामध्ये पडलेली आहेत ती मतं. त्याच्यामध्ये मला वाटतं प्रियंका गांधी नव्हत्या स्वतः, प्रियंका गांधींची तब्येत बरी नव्हती त्यामुळे त्या त्या मतदानाच्या दिवशी नव्हत्या.
पण शरद पवार स्वतः मात्र अनुपस्थित राहिले.
हे पण काँग्रेसकडनं क्लॅरिफिकेशन आलं. त्यामुळे मला वाटतं एक का दोन मतं कमी पडली आहेत त्यांची त्याच्यामध्ये टोटल संख्येच्या, पण त्याच्यामध्ये NCP SPचे लोक नाही आहेत. मला वाटतं काकांनी सांगितलं त्याच्यामुळे ते करत नाही तसं नाही, त्यांच्याकडे चॉईस नाही आहे कुठल्याही परिस्थितीमध्ये. सी, पुन्हा एकदा थोडंसं नॅशनल ह्याच्याकडे जावं लागेल कारण ती सिमिलर पोझिशन आहे. असं आहे की ज्या पद्धतीने जनता दल युनायटेडच्या नेत्यांना कळलेलं आहे की आपल्याला भारतीय जनता पार्टी बरोबरच राजकारण करावं लागेल, त्याच पद्धतीने Ajit Pawar आणि त्यांच्या पक्षातल्या नेत्यांना सुद्धा कळलेलं आहे की किती काही झालं तरीसुद्धा आपल्याला त्यांच्याबरोबरच राजकारण करावं लागेल. अशा परिस्थितीमध्ये एवढं अंडरस्टँडिंग त्यांनी फक्त भाजपबरोबर करून ठेवलं आहे की काही पर्टिक्युलर विषयांबद्दल त्यांना बोलावं लागेल, ओपन भूमिका घ्यावी लागेल, ती भूमिका ते घेत राहतील, मध्ये मध्ये इफ्तार पार्टी वगैरे इथे तिथे जाऊन भूमिका मांडत राहतील, पण त्याच्यामुळे काही मेजर इम्पॅक्ट होणार नाही कुठल्याही पद्धतीने. असं काही होणार नाही की त्याच्यामध्ये रस्त्यावर उतरून NCP आंदोलन करायला लागेल. अमोल मिटकरी मीडिया स्टँडवर येऊन चार गोष्टी मांडतील, आपल्याला इंटरव्ह्यूज देतील, त्याच्यामध्ये आपली भूमिका मांडतील, पण पक्ष म्हणून त्याच्यामध्ये काही रस्त्यावर उतरून काही गोष्टी करतील किंवा नाही नाही ही गोष्ट चुकीची आहे, हे झालं नाही पाहिजे, जे ते जर नसते भाजपबरोबर जर ज्या गोष्टी त्यांनी केल्या असत्या त्या गोष्टी तर त्या काही त्यांच्याकडनं होतील याची शक्यता मला काही वाटत नाही. मुळात एकतर अजित पवारांच्या पक्षाचा पिंडच नाही आहे तो की रस्त्यावर उतरून काही गोष्टी करायच्या, त्याच्यामुळे तसंही त्यांनी विरोधी पक्षात असताना काही केलं असतं असं मला अजिबात वाटत नाही. पण तरीसुद्धा कमीत कमी एक जे असतं ना की रिॲक्शन्स, प्रेस कॉन्फरन्सेस किंवा इतर गोष्टी असतात, तसंही काही ते करतील याची शक्यता अजिबात नाही आहे. त्यांनाही माहिती आहे की आपलं पुढचं राजकारण आपल्याला भाजपच्या बरोबरीने करावं लागणार आहे. त्याला ॲडजस्टमेंटचं राजकारण म्हणतात. वेराज एकनाथ शिंदेचं राजकारण हे महत्वाकांक्षेचं राजकारण आहे. आत्ताच्या परिस्थितीमध्ये त्यांना कुठेतरी ती अजूनही महत्वाकांक्षा आहे की आपल्याला पुढे मागे कधी ना कधीतरी मुख्यमंत्री पदाचा चान्स मिळू शकतो. त्याच्यासाठी अनेक गोष्टी असू शकतात, कशा पद्धतीने मिळेल, काय मिळेल, काय ते आत्ता नाही सांगता येत आपल्याला, पण तो एक चान्स पॉसिबिलिटी त्यांनी अजूनही ठेवलेला आहे. त्या पॉसिबिलिटीसाठी प्रयत्न करणं या दृष्टीने ते आपली पावलं टाकतायत. त्यांना एक गोष्ट कळलेली आहे की आत्ताच्या परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टी भले पूर्ण बहुमताने महायुती पूर्ण बहुमताने असेल, BJPकडे प्रचंड मोठ्या प्रमाणात त्यांचे आमदार निवडून आलेले असतील, तरी सध्याच्या परिस्थितीमध्ये महानगरपालिका निवडणुका होईपर्यंत, इतर गोष्टी स्थिरस्थावर होईपर्यंत, shiv sena UBT जोपर्यंत पूर्णपणे मार्जिनलाइज होत नाही किंवा अशा पद्धतीची खात्री जोपर्यंत भाजपला वाटत नाही आणि भारतीय जनता पार्टी जोपर्यंत सत्तेत येण्याचा प्रयत्न करते तोपर्यंत तरी कमीत कमी त्यांना त्यांचं स्थान अबाधित राहणार आहे. अशा परिस्थितीमध्ये शिंदेंच्या महत्वाकांक्षा अजूनही ताज्या आहेत. त्या बाबतीमध्ये अजित पवारांना मुख्यमंत्री व्हायचं असेल तर विरोधकांना बळकट व्हावं लागेल. विरोधक बळकट झाले तर अजित पवारांना चान्स मिळू शकतो. या उलट शिंदेना मुख्यमंत्री व्हायचं असेल तर भारतीय जनता पार्टीला थोडं कमजोर व्हावं लागेल, तरच शिंदेना पुन्हा तो चान्स मिळू शकतो. किंवा इतर अनेक गोष्टी आहेत त्या इतक्यात तर मी काही मांडू इच्छित नाही, कदाचित लोक विश्वास ठेवणार नाही, त्यामुळे आपण जरा काही दिवस थांबूया, काही महिने थांबूया, वर्ष थांबूया कदाचित, मला असं वाटतं. पण त्या इव्हेंच्युअली त्याच होतील असं मला तरी वाटतंय त्याच्यामध्ये. त्यामुळे त्या सगळ्या गोष्टी बघता सध्या तरी आपल्याला हे स्पष्टपणे दिसतंय. आणि म्हणून ते जे तू फायलीचा मुद्दा म्हणालीस ना मगाशी, त्याच्यामध्ये सुद्धा शिंदेच्या आमदारांना बरोबर ठेवण्यासाठी ह्या गोष्टी आवश्यक आहेत. कारण गेल्या सरकारमध्ये त्यांना माहिती आहे की अजित पवारांना ॲडमिनिस्ट्रेशन कसं कळतं, त्यांच्याकडे फायनान्स आहे, त्यातनं कशा गोष्टी जाऊ शकतात, कोणाला काय. आधीच त्यांच्या एकतर शिंदेच्या अनेक योजना बंद करून टाकल्यात, त्या आनंदाचा शिधा आणि ह्या सगळ्या गोष्टी होतात त्या सगळ्या बंद करून टाकल्यात. अशा परिस्थितीत अजून त्याच्यातनं प्रॉब्लेम्स क्रिएट नकोत आणि त्यांना त्यांचं स्थान अबाधित राहिलंय असं दाखवत राहावं यासाठी पण हा मुद्दा सगळा त्याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळतोय. अनुषा,
तर अजून किती दिवस म्हणजे अजित पवारांचा हा पेशन्स सुद्धा आपल्याला बघायला हवा की हे पेशन्स किती दिवस ठेवतात. दुसरीकडे एक प्रेक्षक असं म्हणत होते की एकनाथ शिंदे हे सुद्धा जसं 2014 ते 19 मध्ये uddhav thackeray यांची शिवसेना त्यावेळेला होती, म्हणजे तेव्हाची एकसंध शिवसेना आणि त्यावेळेला सत्तेत राहून त्यांनी घेतलेली विरोधातली भूमिका, त्याच पद्धतीने एकनाथ शिंदे सुद्धा आता ते असतील असं त्यांचं म्हणणं आहे.
अजिबात नसतील, अजिबात नसतील, हे लक्षात घ्या तुम्ही, अजिबात नसतील.
<laughs> एक्झॅक्टली. तर बघूया आपण अजून पुढचे 4 महिने 4 वर्ष आहेत खरं तर या सरकारची आणि त्याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या टप्प्यांवर आपण याचा अनालिसिस नक्कीच करू की सरकारमध्ये कोणाचं स्थान किती आहे. पण हा जो नव्यानं एक निर्णय घेण्यात आलेला होता त्यानिमित्ताने हे अनालिसिस होतं आणि घडणाऱ्या घटनांच्या अनुषंगाने ते होतं. पण तरी सुद्धा ज्या प्रेक्षकांनी मगाशी म्हटलं की शरद पवार हे गैरहजर होते त्या राज्यसभेमध्ये ज्यावेळेला वक्फ सुधारणा विधेयक मांडण्यात आलेलं होतं, त्याही संदर्भामध्ये एक सविस्तर चर्चा आपण करणार आहोत थोड्याच वेळामध्ये. आजच्या मुद्द्यामध्ये आपण पुन्हा एकदा एक नवीन विषय घेऊन सविस्तर सखोल चर्चा करूया. तुर्तास आजच्या या लाईव्हमध्ये आम्ही मात्र इथेच थांबतोय. मात्र दिवसभरातल्या अशा सगळ्या महत्त्वाच्या घडामोडी त्याची विश्लेषण पाहण्यासाठी आणि खास करून जे आता पुण्यातलं सगळं प्रकरण गाजलेलं आहे दीनानाथ मंगेशकर रुग्णालयातलं, त्याही बद्दलचे सगळे रिपोर्ट्स पाहण्यासाठी मुंबई तकच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ आणि लाईव्ह सेक्शनमध्ये तुम्हाला या सगळ्या गोष्टी पाहता येतील. Twitter, Facebook, Instagramवर सुद्धा फॉलो करू शकता आणि mumbaitak.in आमची वेबसाईट आहे, त्यालाही भेट देऊ शकता. हे लाईव्ह पाहिलं त्याबद्दल धन्यवाद.